मेहनत करून आम्ही जगाचं तुम्ही टीतला ड्रायव्हर असेल कंपनीतला कामगार असेल काम करणाऱ्या माणसाला आम्ही काय देतो आम्ही मागितलं काय आणि आम्ही देतो काय याचं तर चिंतन मंथन होणं फार गरजेचं आहे अधिक मेहनत करायची आणि पैसा काहीच भेटायचा नाही अध्यक्ष महोदय यावर कुठेतरी सगळ्या पक्षांना हा विचार केला पाहिजे का शेतात काम करणारा मजूर मार मार थकून काम करतं त्याला हप्त्याचा एखादा बोनस तरी देतो का आपण अध्यक्ष महोदय त्या शेतामध्ये शेतकरी काम करून अपघाताने मरण पावलं तर पैसे मिळतं त्याला अपघाताचा निधी मिळतं पण मजूर जेव्हा काम करतं अध्यक्ष महोदय त्या मजुराला आपण एक खडकू सुद्धा देत नाही शेतमजुरासाठी एकही योजना नाही अधिक काम करणारा वर्ग आहे तुम्ही सत्तेचाळीसच्या डिग्रीमध्ये अंशामध्ये काम करत असताना अध्यक्ष महोदय हरणाची पाठ काळी होतं आणि अशा वेळेस काम करणाऱ्या त्या मजुराला काय दिलं आम्ही म्हणजे काम न करणारा घरी बसणाऱ्याला योजना भेटणार आणि कष्ट करणाऱ्याला काय देणार आहे तुम्ही अध्यक्ष महोदय यामुळे जो असंतोष आणि निराशा जो येतोय मूल्य जर आम्ही खतम केलं श्रम शिल्लक ठेवलं नाही काम करणाऱ्यासाठी काही ठेवलंच नसेल तर काम करणार कोण अध्यक्ष महोदय त्या पंचेचाळीस मजल्याच्या बिल्डिंगवर काम करणाऱ्या मजुराची छाती मोजली पाहिजे ना अध्यक्ष त्याच्यासाठी काय आमच्याकडे अध्यक्ष महोदय आणि मग या सगळ्या ह्याच्यामध्ये अतिशय जोखीम घेणाऱ्यासाठी आमच्याकडे खडकू द्यायला व्यवस्था नाही आहे आणि मात्र आम्ही पाहतोय अध्यक्ष महोदय का नको त्या योजना, योजना न मागणाऱ्या योजना आम्ही जाहीर करतो याचं दुःख आहे अध्यक्ष महोदय तुपाशी जगणारे लोक आणि उपाशी राहणारे लोक आम्ही सगळेजण तुपाशी जगणारे लोक आहे रोज खाण्यात आम्हाला चार दिवसांना तूप पाहिजे आणि त्याच्यासाठी बोनस आहे अध्यक्ष महोदय तो बिमार पडला तर त्याची व्यवस्था आहे आणि कष्ट करून उपाशीसाठी पाच लाख फक्त मला हे समजत नाही अध्यक्ष महोदय या दोन्ही पक्षांना कुठलाही पक्ष असू द्या इथे व्यवस्था काय निर्माण केली मस्जिद खत मुस्लिम खत्रेम आहे हिंदू खत्रेम आहे इथं ओबीसी आणि मराठा वाद निर्माण करण्याचा प्रयत्न झाला अध्यक्ष महोदय पण खरा वाद आम्ही पाहतोय अध्यक्ष महोदय दे। या देशामध्ये दे विषमता का वाढते अध्यक्ष महोदय का त्याचं कारण असं आहे अध्यक्ष महोदय का बेमानीनं पैसा कमावणारे लोक आणि कष्ट करून उपाशी राहणारे लोक प्रचंड मेहनत करायची अध्यक्ष महोदय हाती काही सापडायचं नाही आणि बेमानीनं लागण तेवढा पैसा एका गोदरेज जोड तीन हजार एकर जमीन आहे मुंबई मध्ये कोणी बोलायला तयार नाही आहे इथं पाय आवरून आम्ही घरात झोपाली अवस्था आहे अध्यक्ष महोदय याकडे कोण लक्ष देणार आहे आमचा गरीब जेव्हा शाळेत जातो त्याची अवस्था काय आमचा गरीब जेव्हा हॉस्पिटल मध्ये अध्यक्ष महोदय त्याची अवस्था काय हे निवडणुकीचे मुद्दे होऊ शकत नाही पण मराठा आणि कुंभी हे मुद्दे होऊ अध्यक्ष महोदय खरा गरीब खरा कष्टकरी गरीब मागं पडते अध्यक्ष महोदय इंडियन रिसर्च काउन्सिल इकॉनॉमिकचा अहवाल आहे अध्यक्ष महोदय जेव्हा काँग्रेसचं सरकार होतं आणि आता भाजपचा आहे सन दोन हजार ते दोन हजार सतराच्या यामध्ये देशातल्या शेतकऱ्यांचं मीनिमन अध्यक्ष महोदय सतरा दोन हजार ते दोन हजार सतरा सतरा वर्षामध्ये अध्यक्ष महोदय पंचेचाळीस लाख कोटीचं नुकसान शेतकऱ्याचं झालं पंचेचाळीस लाख कोटीच हे माझ्याकडे नाही आहे जे व्यवस्था भाजप सरकारमध्ये आहे ती काँग्रेसमध्ये होती हे बदलत नाही आणि अध्यक्ष महोदय इंग्रजांनी दोनशे वर्षात जेवढं लुटलं नाही तेवढं सतरा वर्षामध्ये बाजार आणि मोठ्या उद्योगपतीने लुटलं शेतकऱ्यांनी लूट कोणाची होती अध्यक्ष महोदय जो कमजोर आहे जंगलामध्ये शिकार कोण करते वाघ करते आणि इथं शिकार कोण करते तर मग आमच्यासारखे काही लोकप्रतिनिधी असेल काही उद्योगपती असेल काही अधिकारी असेल ज्याला चार चार लाख रुपये पगार असतं त्याच्या हातून भ्रष्टाचार होताना दिसतं आणि कोणाच्या हातातले पैसे घेते हो अध्यक्ष महोदय जो आठ तास काम करतोय त्याच्या ह्याच्यात हात घालणारी अवलाद आहे अध्यक्ष महोदय ही लूट थांबली पाहिजे तुम्ही किती देता याच्यापेक्षा लुटलं किती ते महत्वाचं आहे अध्यक्ष महोदय साधा अठ्ठेचाळीस तासाच्या आमच्या हरिभाऊ पिंपळेनं सांगितलं अठ्ठेचाळीस तासाच्या आत जर डीपी दुरुस्त करून दिली नाही मला खरे मर्द असेल तर सांगा अठ्ठेचाळीस तासाच्या आज डीपी दुरुस्त होते अध्यक्ष महोदय ग्रामीण भागातली नितीन भाऊ तुम्ही विद्युत ऊर्जा मंत्री होते होते एक कारवाई नाही अध्यक्ष महोदय एक आकोडा टाकला तर अर्ध्या तासात कारवाई होते आमचा नियम आहे ना आम्ही कायदा केला ना अध्यक्ष महोदय का अठ्ठेचाळीस तासाच्या वरतेच जर डीपी लावली तर त्या शेतकऱ्याला नुकसान भरपाई दिली पाहिजे एक एक कारवाई सांगा महाराष्ट्रात कोणी मर्द नाही बचाय हो अध्यक्ष मोदय म्हणून अशा व्यवस्थेच्या विरोधात लढणार कोण हो अध्यक्ष मोदय आपण आता केंद्र सरकारनं अध्यक्ष महोदय शंभर शंभर कोटीहून अधिक कर्ज असणाऱ्या दोनशे चौसठ कंपन्याचं एक लाख तेवीस हजार चारशे बत्तीस कोटी माफ केले कुठे बोंब नाही आहे कुठेच बोंब नाही आणि आमच्यासाठी ह्या तुटपुंजा योजना आणतोय दुर्लक्ष करण्याचं काम करतोय कोटी अध्यक्ष महोदय कोटीहून अधिक कर्ज असलेल्या कंपन्या कोणाच्या आहे कोणाला त्यांनी हे केलं हे तर आम्ही आहे आता विजयभाऊनं मार भाषण केलं हमी भाऊ द्या हमी भाऊ द्या स्वामीनाथन तुम्ही दोन हजार चार मध्ये स्थापित केला दोन हजार सहा मध्ये पूर्ण केला काँग्रेसमध्ये ही मर्दांगी का नाही आली का बरं मान्य केला नाही तुम्ही स्वामीनाथन अरे या देशामध्ये कर्मचारी अधिकाराचा सातवा वेतन आयोग मान्य केला आपण एकापासून तर सात पर्यंत केले आता आठवा आई मान्य करण्याची तुमची तयारी आहे आमचा स्वामीनाथन धूळखात का, स्वामी का पडला हा काँग्रेसवाल्यांसाठी मला सवाल आहे अध्यक्ष महोदय दोन हजार तीन मध्ये धानाचं हो, राज्य सरकारनं शिफारस केली आठशे पन्नास रुपयाची दोन हजार तीन मध्ये हमी भावचं बोलतोय जे आमचे विजय भाऊ बोलत होते त्याच्याबद्दल बोलतोय आठशे पन्नास रुपये केंद्राने किती भाव केले पंधरा टक्के नफा धरून भाव भेटत नाही जाधव साहेब पंधरा टक्के नफा नाही लॉस मध्ये विकाव लागतं आम्हाला हे काँग्रेसमध्ये होत भाजपमध्ये तेच होत आहे बदललं काय तुम्ही कुठे गेले तुमची मर्दांगी अध्यक्ष महोदय आठशे पन्नास राज्यानं शिफारस केली दोन हजार तीन मध्ये आणि केंद्राने जाहीर केलं तीनशे साठ पाचशे रुपयाची तफा मग पंधरा टक्के नफा धरून भाव कुठे भेटला अध्यक्ष मोदय घाट्यात विकावं लागतं धानाचं आहे पुरी मध्ये तेच झालं तेराशे रुपये कमी भावानं अध्यक्ष मोदय तूरमध्ये दोन हजार तीन चे वाचून दाखवतोय अध्यक्ष महोदय अठराशे राज्यानं शिफारस केली अठराशे भेटले पाहिजे पंधरा टक्के नफा जर माझ्या शेतकऱ्याला भेटायचा असेल तर अध्यक्ष महोदय केंद्राने हमी भाव जाहीर करताना अठराशे भेटले पाहिजे पण केंद्राने जाहीर केलं जेव्हा काँग्रेसचं राज्य होतं आणि तेव्हा त्यांनी जाहीर केलं पाचशे रुपये तेराशे रुपयाचा घाटा एका क्विंटल माग आहे तुम्ही सहा हजार देता म्हणता लुट्टा किती तुमच्या बजेटमध्ये आमच्यासाठी ठेवलं किती टाटा बाटा वाटा कुठं आहे ते गाणं आमच्या विदर्भातल्या एका कवीनं लिहिलं होतं टाटा बाटा सांगा आमचा वाटा कुठे आहे वाटा कुठे तीन लाख अधिकारी कर्मचाऱ्यासाठी तीन लाख कोटी खर्च करतो वीस ल, वीस हजार कर्मचाऱ्यासाठी वीस हजार कर्मचाऱ्यासाठी आणि आमच्यासाठी आम्ही तुम्ही फक्त पंचेचाळीस हजार कोटी दिले तुम्ही या योजना वाचून दाखवले ना अध्यक्ष महोदय ना मग शेतकरी पीक विमा गोपीनाथ मुंडे अपघात योजना महात्मा ज्योतिबा फुले कर्जमाफी नानाजी देशमुख योजना सो बाळासाहेब ठाकरे कृषी सिंचन प्रकल्प शेती ऊर्जा पंचेचाळीस पण पंचे तीस हजार कोटी बघा आज चार पाच कोटी शेतकऱ्यासाठी तुम्ही पंचवीस हजार कोटी बजेटमध्ये ठेवताय आणि वीस लाख कर्मचाऱ्यासाठी तुम्ही तीन लाख कोटी ठेवताय त्या आपण पाच टक्के कर्ज आम्ही पाहतो निधी ठेवला पाहिजे तुम्ही देतच नाही आहे एक हजार कोटी ठेवले कायदा काय म्हणतं बजेटच्या पाच टक्के खर्च दिव्यांगांसाठी झाला पाहिजे पंचवीस हजार कोटी भेटले पाहिजे mm. नाही देत अध्यक्ष महोदय दे। आता आता केंद्र सरकारनं अध्यक्ष महोदय शेवटचे भाव असतो अध्यक्ष मध्ये हो काँग्रेसच्या राज्यात तेच होतं आणि बीजेपीच्या राज्यात सुद्धा तेच आहे ते काही वेगळं नाही आहे आणि मला लोक अपक्ष याच्यासाठी निवडून देतं का तू बोलला तरी पाहिजे कारण सगळे पक्षासाठी बोलतोय मला तर शेतकऱ्यासाठी बोलावं लागेल का नाही अध्यक्ष मध्ये आणि म्हणून दोन हजार बावीस मध्ये दोन हजार एकवीस बावीस सांगतोय दोन हजार बावीस तेवीस भावच जाहीर केले नाही दोन हजार एकवीस मध्ये चार हजार एकोणीसच्या भावाची शिफारस केली धानाची चार हजार पंधरा भागात धान होते आणि इकडे गचुरी लावते हो सगळे कोकणी लोक शेतकरी प्रचंड मेहनत करत आहे टोंगाभर पाणी जेव्हा पाय जमिनीत जातं तेव्हा ते धान उत्पादन होतंय चार हजार एकोणीस केंद्राने जाहीर काय केलं एकोणीस चाळीस एकोणीसशे चाळीस कितीचा फरक आहे दोन हजाराचा फरक आहे अध्यक्ष महोदय आता तुरीचे भाव सहा हजार सातशे पन्नास आणि केंद्राने जाहीर केले पाच हजार सतराशे रुपयाचा फरक अध्यक्ष महोदय एका क्विंटल मागे सतराशे एका एकरामध्ये दहा क्विंटल दूर पकडली तर आम्ही जर पकडले अध्यक्ष महोदय तर वीस हजाराचं नुकसान झालं सहा हजार तुम्ही सन्मान निधी का देताय काय गरज आहे बीक हो आमची तुमच्याकडे आहे किती लुटायचं तुम्ही लाज वाटत नाही असा शब्द वापरता येत नाही पण मला लाज वाटते ना अध्यक्ष महोदय त्याच काय अध्यक्ष महोदय सोयाबीनचं सहा हजार दोनशे चौतीस दोन हजार एकवीस मध्ये राज्य सरकारनं शिफारस केली मीने केली अध्यक्ष महोदय सहा हजार दोनशे चौतीस आणि केंद्राने जाहीर केले तीन, तीन हजार नऊशे पन्नास तीन हजाराचा फरक आहे सोयाबीनचा सोयाबीनचं तर अध्यक्ष आम्ही जेव्हा दोन हजार एकवीस जेव्हा आयात शुल्क पस्तीस टक्के लावलं तेव्हा आमच्या मे महिन्यात भाव होते आठ हजार एकशे पन्नास ते आमच्या विजय भवनात होते का भाव भाव वाढले सहा टक्के वाढले नाही कमी झाले अध्यक्ष महोदय मे महिन्यात आठ हजार एकशे पन्नास तेव्हा तेल तेलावर आयात कर लावला होता आपण पस्तीस टक्के आणि जसा आयात कर कमी केला अध्यक्ष महोदय तसे भाव झाले मे महिन्यात दोन हजार चोवीस मध्ये चार हजार सहाशे आम्ही तेल आयात केलं भाव पाळण्याचं षडयंत्र आखलं खाणाऱ्याचा विचार झाला पिकून तलवार चालवण्याचं काम केलं सरकारनं आम्ही चूप बसतो कारण आम्हाला तिकीट पाहिजे तिकीट नाही दिली तर आम्ही निवडून येत नाही पण तो मत मारणारा हे पाहत नाही त्याच्या जेव्हा डोक्यात हे येईल ना तेव्हा तिकीट नाही देणार दणके देणार अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय हे बाजारपेठातला कांद्याचं भाव आता कांद्याचं काय केलं अध्यक्ष महोदय नाफेडनं कांदा खरेदी केला अर्धा अधिक चौकशी करा नाफेडनं अर्धा अधिक कांदा हा व्यापाराचा खरेदी केला अध्यक्ष काय परिणाम झाले अध्यक्ष महोदय म्हणजे नाफेड घुसलं भाव समांतर ठेवण्यासाठी भाव कमी नाही झाले पाहिजे म्हणून नाफेडनं हस्तक्षेप केला पण परिणाम उलटे झाले अध्यक्ष महोदय नाफेडचा कांदा देशांतर्गतच्या बाजारपेठमध्ये विकला तेव्हा निर्यात बंदीमुळे नाफेडच्या नाफेडमुळे बाजार पडला बाजार वाढायला पाहिजे ना फेडणं पाळी